श्री सेवकभाऊ वाघाये पाटील हे आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत आणि आपल्याला त्यांना मतरूपी आशीर्वाद द्यायचा आहे. त्यांचं चिन्ह आहे बॅट आणि नंबर सात नंबरवर बॅट हे चिन्ह आहे. आपल्याला सेवकभाऊंचे हात बळकट करायचे आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला आपला मतरूपी आशीर्वाद त्यांना द्यावा आणि आपल्या क्षेत्राचा विकास करायची संधी त्यांना उपलब्ध करून द्यावी. हाच आपला मतरूपी आशीर्वाद त्यांना विधानसभेवर पाठवणार आणि आपल्या विकासाचा, आपल्या क्षेत्राचा विकास ते करतील. आणि आपल्याला ज्ञात आहे की सेवक भाऊ असे व्यक्तिमत्व आहे, असे दमदार व्यक्तिमत्व आहे की त्यांनी शासनाकडून विविध योजना झगडून भांडून आणलेल्या आहेत. आपल्याला सेवक भाऊ काही नवीन नाही आहेत, जवळचे आहेत. म्हणूनच आपण सर्वांनी एकच विचार करा की येत्या वीस तारखेला आपण त्यांच्या सात नंबर समोरील बॅट या चिन्हासमोरील बटन दाबावी आणि त्यांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं आणि आपली सेवा करायची संधी त्यांना उपलब्ध करून द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.